रामकृष्ण हरिमाऊली. जर आपल्यातल्या कोणाला पूजेच्या साहित्याचं दुकान टाकायचं असेल तर आळंदी येथे हरिभक्तपरायण नारायण महाराज नजन यांचं दुकान आहे होलसेलचं. समोर घुंडरी गल्ली या ठिकाणी महाराजांचं दुकान आहे. आपल्याला त्या ठिकाणी पूजेचं सर्व साहित्य योग्य आणि माफक भावात मिळणार आहे. या ठिकाणी पूजेचं सर्व साहित्य तुम्हाला मिळेल. आळंदी देवाची अगदी मंदिराच्या समोरचा जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या समोरची लाईन म्हणजे घुंडरी गल्ली या ठिकाणी हे दुकान आहे. आपण अवश्य या दुकानाला भेट द्या. हरिभक्तपरायण नारायण महाराज नजन नेवासेकर यांचे ही दुकान आहे आणि माऊलीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नेवासा या भूमीतून महाराज आळंदी या ठिकाणी आपले दुकान त्यांनी थाटलेले आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी माल घ्यायचा असला तर यावं अशी नम्रतेची विनंती आहे.
रामकृष्ण हे बघा, हे 108 मण्याची माळ आहे ती.
रामकृष्ण हरी. हो.
जपमाळ पण चालते आणि गळ्यात घालायला पण चालते. याच्यामध्ये रेग्युलर येतो, याला भारी गोल म्हणतात. हा, आणि तुळशीचा कसा ओळखायचा, असं मण्यावर जो काळा डोळा येतो ना, हे बघा असं एवढा छोटा मणी तरी पण याच्यावर काळा डोळा येतो. आणि हा मोठा मणी हे बघा, हा, याच्यावर काळा डोळा येतो.
हो हो.
आणि बरेच आता एक 2 पदरी 3 पदरी माऊली पांडुरंग असं लोक मागतात माळी. तर हे आपण होलसेल करतो, 20-20 माळांचा, 25-25 माळांचा, 50-50 अशी ऑर्डर आली तर तो बंडल असतो 20 माळांचा.
हो.
तर त्या पद्धतीनं आपण ऑर्डर घेऊन त्यांना पाठवतो. हे बघा, हे लेझर कटिंगवर काम झालेलं आहे.
हां
हा, लेझर कटिंग पांडुरंग आणि लेझर कटिंगमध्ये माऊली. हे आपल्याकडे स्वतः मशीन आहे घरी लेझरचं.
हो, माऊली.
आणि हा तयार झालेला माल आहे टोटल. काही माळांना रुद्राक्ष वगैरे लावतो आपण, पॉलिश करतो. आता तुम्हाला कच्चा माल दाखवतो याच्यात. आता हा टोटल कच्चा माल आहे.
हो.
हा टोटल.
मग आता हे सोडून
याच्यापासून आपण 2 पदरी 3 पदरी असा माल बनवतो.
याला किती काय आता कामगार आहे तुमच्याकडे सगळं?
कामगार जवळजवळ 70 लेडीज आहे आपल्याकडे सध्याला. हा, आणि ते जास्त काम होत नाही कारण हे काम किचकट हे पायामध्ये धागा घेऊन ओवणं वगैरे, त्याला गुरुमणी गोंडा वगैरे लावणं असं काम दिवसभर चालू असतं.
किचकट असतं, बारीक.
हा, आणि हा वारीसाठी माल पूर्ण स्टॉक तयार आहे आता.
आता
आषाढीची जी वारी येणार आहे यात्रा, त्याच्यासाठी ते तयार आहे.
हो हो,
हा व्हिडिओ गरजवंतापर्यंत पोहोचा आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.